नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वेगा क्रिएशन्समध्ये सर्वांचा स्वागत आहे. तर दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठीचा हा ड्रेस आहे आणि फुल व्हिडिओ आहे कटिंग आणि स्टिचिंगचा. तर सर्वांनी नक्की बघा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही जर प्रश्न असतील तुम्हाला तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि कोणाला जर ड्रेस घ्यायचे असतील तरी मला कमेंट बॉक्समध्ये डी एम करा, कमेंट करा, तर तुम्हाला तिथे सर्व डिटेल्स मिळून जातील. मी कटिंग साठी मापे टाकलेले आहे इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. अग अतिशय सोप्या पद्धतीने आहे, तुम्हाला नक्की येऊन जाईल. आणि खालच्या साईडनेही, कमरेच्या साईडनेही छोट अर्धा इंचाचं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला वरचा टॉपचा जो भाग आहे तो कट करून झालेला आहे. टॉपचा भाग कट करून झालेला आहे आणि आता खालचं जे फ्रील असतं तर त्याचं अस्तर कट करत आहे. जे आपलं फ्रॉकची उंची आहे त्याच्यानुसार अस्तर कट करून घ्यायचं आहे तुम्हाला उंचीनुसार. तर मी इथे दहा इंचाचं अस्तर कट करून घेतलेलं आहे. उंची उंची टाकली होती दहा इंचाची, तर त्यानुसार मी अस्तर कट करून घेतलेलं आहे. आणि रुंदीला आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी जे कापड आहे फ्रॉकचं तर ते पण कट करून घेतलेलं आहे अस्तरचं माप टाकून. खाली दोन इंचाचं सोडलेलं होतं. आता वरच्या वरच्या टॉपच्या ह्याचं पण कट करून घेते, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सर्व कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अस्तर मेन कपड्यावर ठेवून टीप मारून घ्यायची या पद्धतीने. नंतर थोडंसं चुरगळलेलं आहे पण नंतर तुम्ही प्रेस केल्याच्या नंतर ते छान होऊन जातं. आणि असे आपल्याला छोटे छोटे कट पण द्यायचे आहेत. कट दिल्याने नंतरून जी टीप मारतो आपण तर तिथे नंतर जी टीप मारतो तर तिथं अतिशय व्यवस्थित पद्धतीने येऊन जातं. कोणत्याही प्रकारची अशी प्लेट्स पडत नाही तिथं, त्यामुळे कट देणं हे गरजेचंच आहे.
अशा पद्धतीने नंतरून परत एक टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. आता काय करायचं आहे, सर्व बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे माझ्याकडे ग्रे कलरचं अस्तर नव्हतं, तर मी इथे व्हाईट कलरचं अस्तर लावलेलं आहे. ते ट्रान्सपरंट नव्हतं आणि ग्रेवर व्हाईट काय वाटत नव्हतं, म्हणून मी इथे ग्रेला व्हाईट कलरचं अस्तर घेतलेलं आहे. दुसरा जर कोणता कलर अस असेल तर त्याच कलरचं तुम्ही अस्तर घ्या. ग्रे कलरमध्ये व्हाईट पण धागा असतो, त्यामुळे इथे व्हाईट अस्तर चालून गेलं. अशा प्रकारे सर्व बाजूने तुम्हाला काय करायचं आहे, एक टीप मारून घ्यायची आहे अस्तरला. याने फिनिशिंग छान येते आणि कुठेही कापड असं फि जास्त कमी आपल्याला दिसत नाही. ही दुसरी बाजू आहे, त्यावर पण मी त्याच प्रकारे मी टीप वगैरे मारून घेतलेली आहे आणि आतल्या साईडने कट दिलेले आहेत. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर ह्या दुसऱ्या पार्टला पण आपल्याला तसंच टीप मारून घ्यायच्या आहेत सर्व बाजूने. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जर असेल तर व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं आणि नवनवीन व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत मी ने नेहमी पोचवत असते. आरीवर्कचे म्हणा किंवा ड्रेसेसचे म्हणा किंवा नवीन कलेक्शन जे काही येईल माझ्याकडे तर ते तुम्हाला नक्की दाखवत असते मी. तर त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे दुसऱ्या पार्टला पण अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचे आहे. आणि जो काही राहिलेला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं तुम्ही आरी वर्कला प्र प्रतिसाद दिला आहे चंद्रकोरच्या व्हिडिओला, तसं बाकीच्याही व्हिडिओला प्रतिसाद द्या, लाईक करा. ते पण व्हिडिओ आपले व्हायरल जायला पाहिजेत. मी मेहनत करते पण व्हिडिओ व्हायरल जात नाही आहे, तर तुमच्या लाईकची खूप गरज आहे, तर लाईक नक्की करा तुम्ही. आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलवर. तर आता इथे चैन्स चैन्ससाठी मी एक पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्याला चारही बाजूनी टीप मारून घेतलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, जो टॉपचा वरचा भाग होता तर त्याचा मध्य काढून घेऊन आपण त्याला मधोमध दोन टीप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे टीप मारून घ्यायचे आहे. एक किंवा दोन सेमीचंच अंतर ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे. आणि टीप दिल्याच्या नंतर बरोबर मधोमध या प्रकारे बरोबर मधोमध आपल्याला काय करायचं आहे, कट देऊन घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला कोपऱ्यामध्ये पण कट द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि याला बॅक साईडला दुमडून घ्यायचं आहे. तर दुमडताना काय करायचं, एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. वरतून जर दिली टीप तरी चालते, पण ते डबल टीप देते दिसते, कारण आपण चैन लावतो तर तेव्हा पण एक टीप आपल्याला द्यायची असते, त्यामुळे डबल टीप दिसते. त्यामुळे इथे काय करायचं आहे, एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर बॅक साईडने प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. आता चैन लावून घेणार आहोत आपण. चैनचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की जाऊन पहा. इथे मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं नाही आहे, पण व्हिडिओ एक मी टाकलेला आहे यूट्यूबवर, तर तो तुम्ही नक्की जाऊन पहा. इथे चैन ही थोडी मोठी झाली होती, तर आपल्याला इथे चैन ला पण पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो ड्रेस वेअर करतो तर त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आपण त्यासाठी इथे चैनला पण खालच्या साईडने टीप मारून पॅक करून घेतो, त्यामुळे चैन टोचत नाही. इथे फ्र फ्रिल करून घेतलेला आहे आपण. त्याच्यावर वरचा पार्ट ठेवून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे एकावर एक पार्ट ठेवून टीप देऊन घ्यायची आहे. इथं फ्रिलचा व्हिडिओ कट झाला आहे, त्यामुळे मला फ्रिलचा व्हिडिओ टाकता आला नाही. पण टीप मारून घेऊन आपल्याला एक पट्टी कट करून घ्यायची आहे दोन इंचाची, आणि ती टीप मारून घेऊन फ्रिल आपल्याला अटॅच करून घ्यायच्या आहेत फ्रॉकला. हे फ्रॉकच्या आतल्या साईडने जो एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट करून टाकलेला आहे. इथे मी बॅकला नॉट दिल्या होत्या बांधण्यासाठी, तर त्यालाही लटकन लावून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपला सुंदर असा फ्रॉक तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला फ्रॉक ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथं मी सरस्वती प्रिंटसाठी फॅब्रिक कलरचा वापर केला होता. धन्यवाद.